नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी परभणी शहर महानगरपालिका व स्वच्छ परभणी यांच्या साहित्य विद्यमाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले परभणी शहर महानगरपालिका व स्वच्छ परभणी यांच्या साहित्य विद्यमाने आज रोजी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व परभणी शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत सात ठिकाणी स्वच्छता अभियान घेण्यात आले मनपा आयुक्त व मनपा कर्मचारी तसेच या स्वच्छ परभणी अभियानात आपली स्वच्छ परभणी ग्रुप ठाकर झोन परभणी व डॉक्टर कालानी त्यांचे सहकारी मनपाचे कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते परभणीमध्ये नव्यानेच आलेले आयुक्त यांनी हा स्वच्छता पंधरावडा साजरा करण्याचे ठरवले आहे त्यांनी मनाशी एक गाठ बांधली आहे की शहर परभणी तर आपण परभणी आज याप्रमाणे ते शहरात स्वच्छता करत आहे परभणी न्यूज चौतीने घेतलेला हा वृत्ता नागरिकांचा आज आपण स्वच्छता अभियान महानगरपालिकेचे तीन प्रभाव सरकार कर्मचारी आणि विविध एन जी ओ यांच्या मार्फत स्वच्छता हा नियमित चालणारा ढागा आहे त्याचबरोबर चौदा सप्टेंबरपासून स्वच्छता ही सेवा हा एक मोठा अभियान राज्य सरकारनं घोषित तो पंधरा दिवस चालला आणि दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांच्या जयंती त्या कार्यक्रमामध्ये सामील आजचा हा कार्यक्रम हा त्याचा एक भाग आहे त्याची सुरुवात आहे लोकांमध्ये जनजागृती हो आणि या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये त्यांनी अधिक सजग होणं त्यामध्ये सहभागी होणं आणि कमीत कमी त्यांनी कचरा न करणं या गोष्टी जरी नागरिकांनी पाळल्या तर बऱ्यापैकी स्वच्छता हे शहर स्वच्छ राहण्यासाठी फार मोठा हातभार लागणार आहे मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की आपण आपण स्वतः स्वच्छता दूत आहात आपण आपलं घर आपला परिसर आणि आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी आणि स्वच्छ ठेवण्यासाठी फार मोठा हातभार लावणार तर आपण या माध्यमातून सहभागी व्हा आणि परभणी स्वच्छ आणि सुंदर ठरवण्यासाठी त्यामध्ये आपण फार मोठं योगदान आजच्या या स्वच्छता अभियानात आपली परभणी स्वच्छ परवणी हा आमचं हो इच्छेने काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा कृती सामील झाला आहे आणि मनपाचे सगळे कार्यकर्ते आयुक्त साहेब आज सामील झालेले आहेत आणि यांच्या संयुक्त उद्यमाने आपण आजची स्वच्छता अभियान करत आहोत पण आम्ही आपली परभणी स्वच्छ परभणी हे जे आमचं अभियान आहे हे दर रविवारी मागच्या एक वर्षापासून आम्ही राबवत आहोत प्रत्येक कॉलनीमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी जाऊन स्वच्छता करणे हो, आणि स्वच्छते संबंधी ज जनजागृती करणे हा आमच्या अभियानाचा उद्देश आहे